ह्यांना एकटं राहायला आवडतं. त्याच्यात त्यांची प्रगती पण होत असते, कारण तेवढे विचार करण्याची त्यांच्याकडे जी कपॅसिटी आहे. वाचन, चिंतन, मनन. तो 7 नंबर. आणि परदेशात जाण्याची त्यांना कुठून तरी आतून एक इच्छा असते, हे 7 नंबरचं वैशिष्ट्य आहे. पण ना ह्या लोकांना सगळ्यांच्यामध्ये मिक्सअप व्हायला जरा कमी हवं असतं. त्यामुळे ते जर का समाजाभिमुख झाले तर त्यांनी केलेलं कार्य लोकांच्यापर्यंत चांगलं पोहोचू शकेल. आता 8 नंबर, 8 नंबरच्या बाबतीत असं आपण बघतो की खूप कष्ट करतात ही मंडळी. कष्टाला कधीच 8 नंबर मागे नाहीये. आणि त्यांना माहिती आहे की सक्सेस म्हणजे एखादं यश तुम्हाला मिळवायचं आहे तर त्याला दुसरा मार्ग नाही की तुम्ही कष्ट केले पाहिजेत. हे या लोकांना माहिती आहे, त्यामुळे ते कधीच त्याच्यामध्ये कसूर करत नाहीत. पण ह्या लोकांच्या कामांना कदाचित थोडा वेळ लागतो जास्त.
डिले होतो.
इतरांच्या पेक्षा जे होतं त्याच्यापेक्षा यांच्या बाबतीत थोडंसं त्यांना उशीर लागू शकतो. त्याच्यावर उपाय आहेत. काही त्यांनी घाबरण्याचं कारण नाही आपल्याला. यांना आणखीन एक यांना प्रश्न असा पडतो, यांना नाही म्हणायला प्रॉब्लेम असतो. कोणालाही पटकन नाही म्हणायचं तर ते त्यांना जमत नसतं.
जमत नाही.
मग पण हे जे आहे की आता 8ला जे म्हणत जातात असं नेहमी की अरे ज्यांना 8 नंबर आहे का, बापरे, 8 नंबरकडे अशा कला पण आहेत की ज्या 1 नंबरकडे किंवा 6 नंबरकडे पण मिळणार नाहीत. बरं, तसं आता 9च्या ह्याच्यातलं जर आपण बघितलं तर 9 म्हणजे प्रयत्न हे जे करतात, पण न त्यांच्याकडे जे धाडस आहे त्या धाडसाला तोड नाही. पण पटकन राग येणं ते पण त्यांच्याकडे आपल्याला दिसू शकते. असे सगळ्याच अंकांचे जसे काही गुण तसे काही थोडेसे दोष असू शकतात.
दोष पण आहे.
तर असे हे सगळे 1 ते 9 अंक आहेत.